ती म्हणजे मी आज मोदक करणार आहे संकष्टीसाठी. पहिल्यांदा मी मोदक बनवते आहे. ना काहीतरी बिघडतंय कारण सॉफ्ट नाही होत आहे. कोणी खाओ नाही तर नाही खाओ, मी बनवले मोदक, फाटलेले असू दे नाही तर अजून काय झालेलं असू दे, मी खाणार. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी सोनाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संकष्टी चतुर्थी, त्याच्यामुळे सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर दिवसाची सुरुवात मी करत आहे बाप्पाच्या दर्शनापासून. सकाळी उठून घरातले कामं वगैरे आवरलेली आहेत आणि मी चाललेले आहे आता बाप्पाच्या दर्शनाला. आज मी ज्या बाप्पाच्या दर्शनाला जात आहे ते आमच्या इथे म्हणजे जेव्हा त्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला होता, जेव्हा मंदिराची स्थापना झाली होती तेव्हा मी शाळेमध्ये होती, त्याच्यामुळे बरेच वर्ष झालेले आहे, खूप जुनं मंदिर आहे. आणि तेव्हा ना त्या मंदिराची खूप अशी चर्चा झाली होती, ख्याती पसरली होती की बाप्पा नवसाला पावतो आणि त्या बाप्पाचं नाव इच्छापूर्ती गणपती असं म्हटलं जातं. ती जागासुद्धा इच्छापूर्ती गणपतीच्या नावाने म्हणजे ओळखली जाते. तर मी आज बऱ्याच वर्षानंतर बाप्पाच्या मंदिरात चाललेली आहे त्यावाल्या. तर कसं आहे मंदिर, गर्दी असेल की नाही वगैरे ते आता पुढे गेल्यावर समजेलच, कारण आज संकष्टी आहे, गर्दी असू शकते. पण आता मी दुपार होत आलेली आहे, त्याच्यामुळे आता बघू आता म्हणजे गर्दी मला भेटते की नाही. तर आज मी चाललेले बाप्पाच्या मंदिरात, जे काय होईल ते तुमच्यासोबत शेअर करेनच. तर आज आहे ना मी दुसरी गोष्ट एक करणार आहे, ती म्हणजे मी आज मोदक करणार आहे संकष्टीसाठी. पहिल्यांदा मी मोदक बनवते आहे. मदत केलेली आहे, सारण वगैरे मला सगळं बनवता येतं, उकड काढता येते पिठाची, पण मला त्याचं पारी बनवता येत नाही, जे त्याचं चपाती आपण म्हणतो ना मोदकासाठी पारी, ती नाही येत बनवायला आणि मला कळ्या पाडता येत नाही. तर मी म्हटलं की आज जे होईल ते होईल, आपण स्वतःहून करायचा ट्राय करायचा आहे आणि होप सो मला म्हणजे चांगले बनतील, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. तर मोदकाचं सामानसुद्धा आणायचं आहे म्हणून मी निघत आहे आता. तर आता झालेला आहे वेळ आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडेल अशी मी आशा करते. आणि ब्लॉग जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. परत आली माझ्याकडे. अगं मला जाऊ दे. ए राणी, माझी पॅन्ट फाडशील ग. हं? तिला ना लागलंय इथे कोणतरी चावलंय. रात्री आहे ना ही खूप वेळ झाला इथे ओरडत बसलेली आणि आता सकाळी उठून बघितलं तर हिला खूप काय झालंय काय माहिती, काहीतरी चावलंय. तर आता इंजेक्शन दिलंय तिला. आत्ता मी जाऊ कशी? स्वतःलाच बघतेय.
हा द्या.
किती काका ओटी कशी?
दुपार असल्याने जास्त गर्दी नव्हती आणि अगदी लवकर दर्शन झालं. आणि मी आता निघालेले आहे सामान आणण्यासाठी, थोडा किराणा आणायचा होता. तर मी बसने प्रवास करत आहे, पण बाहेर आहे ना एवढं वातावरण खराब होतं आज की माझं ना अक्षरशः डोकं दुखत होतं बसमध्ये. आणि माझ्या बाजूला जी मुलगी बसलेली ना तिचंसुद्धा डोकं खूप जास्त दुखत होतं. म्हणून मी बसमधून उतरून चहा घेतला. म्हटलं चहा प्यायल्याच्या नंतर थोडं बरं वाटेल आणि खरंच चहा प्यायल्याच्या नंतर थोडी अंगामध्ये तरतरी आली आणि थोडं फ्रेश वाटत होतं मला. मॅकडीच्या जे काउंटरवरती जे लोकं असतात ना त्यांनी थोडं रिक्वेस्ट करून करून मला हा स्ट्रॉबेरी शेक दिला आहे, पण खूप छान आहे, खूप टेस्टी आणि थिक आहे एकदम.
Two hours later.
तर मार्केटमध्ये गेले आणि मार्केटमधून काही आणलं नाही उचलून असं होत नाही. गरजेपेक्षा जास्त नेहमी मी उचलून आणते. काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. आणि आता कुकर लावलेला आहे, म्हणजे नॉर्मल जेवण बनवायला सुरुवात केली आहे, कारण मी ऑलरेडी लेट आहे. तर करते चालू. तर मी आणलं आहे हे तर नॉर्मली घरातलं सामान, कपडे धुवायची पावडर, ओवा, मेथीदाणा, इथे मीठ आहे आणि हे मोदकाचं पीठ आणलं आहे मी, पापड आणि हे काय आहे, हां हे गवा वड्यांचं पीठ मला भेटलं आहे. बघूया कसं लागतंय ते.
आणि हे तर मी प्रसाद, नारळ वगैरे. त्याच्यानंतर मी हे तूप आणलेलं आहे अर्धा किलोचं. पहिल्यांदा चितळेचं तूप घेतलं आहे, बघूया कसं म्हणजे कसं आहे. त्याच्यानंतर इथे हिरवा मसाला आणला आहे. भाजीला वाटाणे आणलेत, कारण वाटाणे माझ्याकडे संपले होते आणि आता वेळ पण नव्हता भिजवत बसायला. वाटाणे, भेंडी आणल्यात, आता भेंडी कधी करता येतील बघूया. आणि हा मिसळ मसाला आणला आहे, बहुतेक उद्या किंवा परवा मिसळचा प्लॅन आहे. तर एवढं सगळं घेऊन आली आहे. आणि हा केळीचं पान आणलेलं आहे, मोदक स्टीम करताना त्याच्यावर ठेवायला आणि प्लेटमध्ये.
A few moments later.
Modak मोदकाचं सारण आहे ना काहीतरी बिघडतंय, कारण सॉफ्ट नाही होत आहे आणि एकदम असं कडक झालं आहे. बहुतेक काय गडबड झाली मला समजत नाही आहे. मी सॉफ्ट म्हणजे बारीक गॅसवरतीच मी त्याला हे केलं होतं, कारण मम्मीला मी बघितलं होतं बऱ्याच वेळेला, पण माझं सारण कडक झालं आहे आणि काय करू यार मला समजत नाही आहे.
मोदक बनवायच्या दहा ते बारा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर आणि बऱ्याच जणांना विचारल्याच्या नंतरसुद्धा इथे माझे मोदक फसलेले आहेत. काय गडबड झाली ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर आहे ना, मी मोदक बनवायचा खूप जास्त ट्राय केला, पण मोदक काय माझ्याकडून बनला नाही. हा बघा, हा मोदक आहे जो कसाबसा बनलेला आहे. शेवटी त्याच्यानंतर वहिनी आल्या, ज्या आमच्या बाजूलाच राहतात, आणि त्यांनी मला कसे तरी आपले मोदक बनवून दिले आहेत त्यांच्या पद्धतीने. म्हणजे त्यांनासुद्धा येत नव्हते जमवा बनवायला, कारण खूप गडबड करून ठेवली होती मी. तरी बिचाऱ्या वहिनी आपल्या थोड्या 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 करून त्यांनी सगळे बनवून दिले.
ए कोंडे चुप
खरोखरच काढते.
चुप अवतार तोंडात पाणी पण मारू नाही मी, हे लक्षात ठेव.
आई काय
<laughs>
हे का बोलू का?
तुझ्यामुळेच मोदक फसलेत माझे.
स्वतःचे बसले.
जरा पीठ सुकं झालं पाहिजे होतं, जरा पीठ भागवलेलं छान, ऐकलं? पीठ भागवलेलं छान.
वहिनी, माझ्या आयुष्यात मला जेवण चुकल्यावर कधी कोण हसलं नसेल एवढा हा हसलाय.
तो करू नका, पण तसाच करायचा, करू नका.
तर माझे मोदक फसलेले आहेत जसं तुम्ही पाहिलं असेल. आणि दोन चुका झाल्या ॲक्च्युली माझ्याकडून, की मी जी पाण्याची जी उकड काढली होती तांदळाच्या पिठाची ती थोडीशी पातळ झाली अशी वहिनी म्हटल्या, आणि बहुतेक मी गूळ आहे तो चुकीचा आणला आहे, त्याच्यामुळे माझं सारण सॉफ्ट नाही झालं, थोडंसं वेगळं झालं. आणि ना मला स्वतःवरच हसायला येतं आहे.
यार बिचारे वहिनी आल्या ना वे वेळेमध्ये, त्याच्यामुळे मला मोदक तरी झाले माझे बनून. आणि ना पीठ पीठ पातळ झाल्यामुळे थोडेसे व्यवस्थित वळत नव्हते, पण वहिनीने कसंबसं मला मदत केली. आणि मी ना खूप जास्त डिमोटिवेट झाली होती की मी बोलली यार नाही, मी कधीच मोदक बनवणार नाही याच्यानंतर, कारण मी आयुष्यामध्ये पहिल्यांदा मोदक बनवले, ते पण उकडीचे बनवायला घेतले आणि नेमके फसलेत. तर वहिनी म्हटल्या की नाही पीठ आहे ना अजून, तर म्हटलं मी तुला गुरुवारी एकदा दाखवते की कसं बनवायचं ते आणि हळूहळू शिकशील तू, हाताचा सगळा खेळ आहे म्हणून. तर म्हणून म्हणून मी तयार झाले की एकदा परत एकदा ट्राय करूया म्हणून. पण खूप माझं मन आहे ना एकदम नाराज झालं आहे की मला मोदक नाही जमले. काय करू यार मी, मला समजत नाही आहे. असो, मी आता हे उकडायला ठेवते, बाकीचा स्वयंपाक झालेला आहे. आणि शब्द नाही आहेत माझ्याकडे बोलायला. मला ना खरंच वाईट वाटलं ॲक्च्युली, कारण आहे ना खूप आवडीने मी बनवायला घेतलं होतं आणि मला असं वाटलं की माझ्याकडून बनतील, कारण म्हणजे मला सगळा स्वयंपाक येतो घराला, सगळं, अगदी पोळ्यांचा स्वयंपाक असू दे किंवा काही, मोदक मला येत नव्हते, कारण माझी आई किंवा माझी वहिनी वगैरे आहेत ना, हे लोकं एकदम मास्टर आहेत बनवायला. त्याच्यामुळे कधी मी पुढे पुढे सुद्धा गेली नाही, त्यांना मदत वगैरे करायला गेली पण कधी केलं नाही मी. आणि नेमकं आज फर्स्ट अटेम्प्ट आणि मी फेल. तर इथे माझे मोदक उकडत आहेत.
A few moments later.
कोणी खाओ नाही तर नाही खाओ, मी बनवले मोदक, फाटलेले असू दे नाही तर अजून काय झालेलं असू दे, मी खाणार. खाऊन बघते कसा आहे तो. सगळं छान आहे, सगळं छान आहे. आतमधलं सारणसुद्धा एकदम मस्त आहे आणि बाहेर पण आहे ना खूप छान झाले आहेत, फक्त बनले नाही बरोबर, बाकी टेस्ट एक नंबर आहे.